तर मुंबईमध्ये मनपात वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची आघाडीची आज घोषणा होण्याची शक्यता आहे. शरद पवार एनसीपी, ठाकरे गट, मनसे सोबत जाण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसकडून वंचित बहुजन आघाडीला बासष्ट जागांचा प्रस्ताव सादर करण्यात आलाय, तर काँग्रेस तब्बल एकशे छप्पन्न जागा लढवण्याच्या तयारीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला केवळ नऊ जागा सोडण्यास काँग्रेस तयार असल्याची सूत्रांची माहिती आहे. दोन हजार सतरा साली निवडून आलेल्या नगरसेवकांपैकी केवळ एक जागा सोडण्यास काँग्रेसची तयारी आहे. उद्धव ठाकरेंची सेना काँग्रेसपेक्षा जास्त जागा देऊ करत असल्यामुळे ठाकरेंसोबत सूत जुळवून घेण्यासाठी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रयत्न सुरू आहेत. अधिकची माहिती जाणून घेऊयात. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, मुंबईमध्ये आता वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची आघाडीची आज घोषणा होण्याची शक्यता आहे. असं असताना दुसरीकडे मविआचं नेमकं कसं चित्र आहे?
वंचित आघाडी आणि काँग्रेस यांच्या संदर्भामध्ये आज घोषणा होईल असं सांगण्यात आलेलं आहे. दुसरीकडे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सुद्धा काँग्रेसचं बोलणं सुरू होतं, पण वंचित आघाडीने एक अट घातली होती की मुळात एका बाजूला शरद पवार एनसीपी सोबत घ्या अथवा वंचित आघाडी सोबत राहील. यामुळे कदाचित काँग्रेस आणि वंचितची आघाडी आज घोषणा होईल असं सांगितलं जातं आणि शरद पवार एनसीपी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी आणि मनसे यासोबत जाईल. त्यांची सुद्धा अधिकृतरित्या जी घोषणा आहे, जागा नेमकी किती देतात ती सुद्धा आज संध्याकाळपर्यंत होईल असं सांगितलं जातं. एनसीपी कडनं, शरद पवार पार्टीकडनं त्यांच्या कॅन्डिडेटची यादी सुद्धा जाहीर जाईल. जवळपास सात ते आठ जागांच्या आसपास कदाचित शरद पवार एनसीपीला जागा युबीटी आणि मनसेच्या आघाडीमध्ये मिळतील असं सांगितलं जात आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.